नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसानंतर भर पावसात आपण निघालो आता सडावाघापूरच्या reverse Waterfall हे पाहण्यासाठी. तर आता मी आहे, माझ्यासोबत पाठीमागं रामासुद्धा आहे, आम्ही दोघं निघालो आहे आणि आपल्याला जायचं त्या तिकडं वरती डोंगरावरती, आणि तिकडंच सडावाघापूरचा reverse Waterfall आहे. सध्याला तरी ऊन पडले, पण कालपर्यंत इथं कोयनेमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती. ॲक्च्युली पूर बघण्यासाठीच आलो होतो, पण आता काय वाटत नाही पूर भेटेल म्हणून पाहायला. चला तर मग सुरुवात करूया, आता जाऊया वरती. पल्सर घेऊन निघालोय, पण वाटती 150 सीसीची गाडी 100 सीसीमध्ये, आणि तिथं फार भुगा निघत चाललाय, जाळ दूर संगत होतंय. इथं गाडी बघू शकता, ही गाडी घेऊन आम्ही दोघं निघालोय, पण 150 सीसी गाडी अशी वाटते की 100 सीसी आहे, लईच कुटायला लागली गाडी आता. हा आणि हा इकडे पाहू शकता बघा, ह्या इकडे तुम्हाला दिसतोय त्या तिकडे कोपऱ्यात reverse Waterfall सडावाघापूर, तिकडे आपण आता जायच्या प्रयत्नात आहे. मगाशी इतकं छान सुंदर वातावरण होतं ना, आता इथं आलोय, या इथं आंब्याचं झाड आहे, त्या आंब्याच्या झाडाखाली उभं राहिलोय आणि पाठीमागं बघू शकता पूर्ण असं धुकं आलंय, पाऊस पडतोय, त्याच्यामुळं आता काय पाहायला मिळेल का नाही माहीत नाही, पण आता बघूया, तरी मग प्रयत्न करतो जायचा वरती. पूर्णपणे पाठीमागं बघा असं सगळं अंधुक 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 धुकं सगळं आलंय, पाऊसच तेवढा आलाय. एवढं सुंदर वातावरण होतं, मागाशी ऊन पडलं होतं मस्तपैकी, असं वाटलं वरती जाऊन मस्त फोटो वगैरे काढता येतील, पण आता वाटत नाही काय व्यवस्थित रील निघतील म्हणून, कारण की अशाच वातावरणात काय दिसणार नाही चांगलं. चला आता जाऊया वरती. काय झालं काय माहिती, पाऊस जायचं नाव घेणं, आता निघालो होतो तेवढ्यात परत पाऊस आलाय आणि चांगलंच सरवट आले. मागं बघा पाठीमागं इतकं पाऊस आहे की काय प्रमाणच नाही, आणि सगळं धुका आणि पाऊस दोन्ही एकत्र असल्यामुळं असं आंब्याच्या झाडाखाली मस्तपैकी असं आम्ही दोघं थांबलोय. आता बघूया, या इथं हे हॉटेल आहे ते पण जरा बंद दिसते, कसं कोणी टाकलं होतं काय माहिती, पण बंद पडलेलं आहे, नाही तर काहीतरी खाता पिता तरी आला असतं इथं. आता ते पण काय करता येणार नाही, आता पाऊस जाण्याची वाट बघतोय आम्ही दोघं. मस्तपैकी धुक्यात आमचा प्रवास झाले. हे बघा धुकं बघा कसलं आहे, धुकं बघा, धुकं बघा कसलं खतरनाक आहे, पूर्ण रोडच गायब झाला आहे इथून, तर काही दिसनाच रोड आहे का नाही. हा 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 कडक वातावरण झालंय आणि अशा कडक वातावरणात आम्ही दोघं असं गार्डन गार्डन निघालो. आता जरा धुकं कमी झालं, आजूबाजूची घरं दिसायला लागली, अजून जरा उघडलं पाहिजे, चांगलं धुकं उघडलं पाहिजे, डायरेक्ट सूर्य असा लखलखीत आला पाहिजे, तळपता सूर्याची आम्हाला गरज आहे, त्याशिवाय क्लॅरिटी येणार नाही फोटोला आणि व्हिडिओला सुद्धा. तर अशा धुक्यात काय व्यवस्थित फोटो आणि व्हिडिओ येणार नाही. पवनचक्की बघा, पवनचक्की अख्खी धुक्यात गायब झाली. इकडे भरपूर असतील पुढे पवनचक्क्या, पण दिसेना झाल्या. उलटा धबधबा या इकडे असा उलटा धबधबा आहे, इकडे जायला असा रोड आहे, धबधबा नदी पवनचक्की.
मस्त तो काही चेकपोस्ट आहे का नाही काय माहिती, चालू बहुतेक असेल तर बघूया आपल्याला सोडतात का नाही. आहेत चेकपोस्टवाली माणसं भरपूर आहेत. तिकीट काउंटर काय बंद आहे का काय? बंद आहे बहुतेक. हां चालू आहे कोणास. तर अशा पद्धतीनं आपण परत निघालोय. आपल्याला काय चेकपोस्ट पासून काय सोडलं नाही, स्थानिक लोकांना पण सोडत नाहीत इथं उलट्या धबधब्याच्या इथं. तर आता स्थानिक असून सुद्धा आपल्याला इथं काय जायला प्रवेश दिला नाही. आपल्याकडे अजून जाण्यासाठी बरेच मार्ग आहेत, त्या ठिकाणावर आपण जाऊयात. ते काय तुम्हाला मार्ग दाखवायची काही गरज नाही, सगळ्या डोंगरच आहे, त्यामुळे तुम्ही कुठून पण जाऊ शकता. आपल्याकडे अशी टू व्हीलर आहे, त्याच्यामुळे आपला प्रॉब्लेम येत नाही तिकडे जायला. तर बघूया जरा दुसऱ्या वाटेने जाऊया reverse Waterfall बघायला. या इथं पाहू शकता छोटासा reverse Waterfall आहे. आता आपण आलो होतो आणि इकडच्या मेन रिव्हर्स वॉटरफॉलला का आपला सोडलं नाही, म्हणून आता आपण छोटा reverse Waterfall बघायला आलो. चला तुम्हाला दाखवतो. या इथं जरा जपून जायला लागते, कारण की सगळं खाली शेवाळ आहे आणि पाणी पूर्ण इथपर्यंत उडते. जेवढं दिसते तेवढं सोपं नाही, वारा लय जोरात आहे. हे असं म्हणतात, त्याला म्हणतात reverse Waterfall. हे बघ, इकडून कुठून पाणी उडते, पाणी एवढं वरनं उडतं की इथं अंगावर पडतं उलट्या बाजूला. याला म्हणतात reverse waterfall, Chhotu reverse waterfall. या छोटू रिव्हर्स वॉटरफॉलला बरंच पाणी, बरंच हवेचा प्रेशर आहे, त्याच्यामुळं भारी वाटते मस्तपैकी. आणि इकडे खाली गुजरवाडी गाव आणि इकडं हा पाटणचा संपूर्ण परिसर, त्याच गुजरवाडी गावच्या वरच्या बाजूला हा छोटासा reverse Waterfall आहे. चांगलं पाणी पडतं इकडच्या पाठीमागच्या साईडपर्यंत, इथपर्यंत पाणी पडतंय. तर अशा तऱ्हेनं आपण आलो इकडे रिव्हर्स वॉटरफॉलला. समोर reverse Waterfall आहे आणि गाडी इथं लावल्या. आपण जरा ह्या मार्गे आलोय, जरा चुकीच्या मार्गे. ॲक्च्युली तिकडे गाडी आणता येत नाही इथं, कशी तरी आणल्या चिखलात ना. पण आता इथं आता फिरत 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 तिथं जाऊ आणि तिथं जाऊन मस्तपैकी आपण रिव्हर्स वॉटरफॉलचा आनंद घेऊ आणि बघूया बोंबलत्यात का काय. आपल्या चाललोय खरं रिव्हर्स वॉटरफॉलला, पण तिथं बोंबलं ना तर म्हणजे बरं, कारण की मगाशी आपण बिना तिकीटचं चाललोय, त्याच्यामुळं मगाशी तिथं आपण जरा वाद घातला होता, स्थानिक असं सोडत नाहीत म्हणून. मग आता बघूया तिथं जाऊन त्यांचा कार्यकर्ता येतोय का, ते येऊन परत म्हणणार तुम्ही आलाय सर्व इकडंच. मग आता ह्या इथं मस्तपैकी असं सुंदर असं वातावरण झालंय, पाठीमागं मस्तपैकी असं एक नंबर नजारा आहेत. आणि आता सूर्यसुद्धा आलाय या बाजूला, त्याच्यामुळं या ठिकाणी फिरण्यासाठी मस्त आहे सध्याला तरी. जरा पाऊस कमी झाला पाहिजे मग यायला भारी. आत्ता येण्यात काय मजा नाही, कारण की पाऊस पण जास्त आहे. श्रावणात आता मस्त वाटेल, पण 2-3 दिवसांना जरा फिरायला भारी वाटेल इथं. एक 8 दिवसानंतर तुम्ही इकडे या, 4च दिवस, 8 दिवस पण नाही, 4 दिवसानंतर आला तरी भरपूर झाला. आता पाऊस कमी झाला आहे. गणपतीत तर एक नंबर फिरण्यासारखं ठिकाण होतं. ऊन पाऊस दोन्ही पण. आणि इथं बघा, हा दिसतो आपला reverse Waterfall, उलटा धबधबा. हाय नाही कोण आता तिथं, पण तरी पण ते मगाशी वाद घालत होते 20 रुपयासाठी, आणि आम्ही पण 20 रुपयासाठी वाद घालत बसलो होतो. आम्ही पण चिंदी, ते जसं पैशाला हे करते तसं आम्हाला पण पैसे काय नको आहेत काय. आणि इकडं मस्त सूर्य आलाय. अशा तऱ्हेनं मी आणि रामा पोचलोय आपल्या रिव्हर्स वॉटरफॉलला, चालत चालत आणि एकदम पाय वाटणी, काय गरज नाही काय नाही. पण कधी कधी असं वाटतं तिथून पटकन पोचलो असतो. अशा पद्धतीनं पोचले तर खरं रिव्हर्स वॉटरफॉलला. कोणच नाही, पण जास्त काही पब्लिक नाही, असले तर सिक्युरिटी गार्डच असतील, दुसरं कोण नाही. जे की आपल्याला सोडलं नव्हतं, जे की आपल्याला सोडलं नव्हतं त्या ठिकाणावरनं तिकीट काढा म्हणत होते. त्याला म्हणलं स्थानिक लोकांनी पण तिकीट द्यायचं म्हणलं जरा अवघडच वाटतं. स्थानिक म्हणजे एकदमच स्थानिक आहे. ज्या डोंगरावरती reverse Waterfall आहे ते डोंगर आमचा आहे, आमचा आहे म्हणजे गावच्या वरच्या बाजूला डोंगर आहे. त्या डोंगरावरनं जर सोडत नसाल तर का संयुक्त समितीत नक्की फायदा कोणाचा आहे. त्यामुळे जरा आता आलोय, बघूया आता बघायला भेटतोय का. इकडं आलाय समोरच्या साईडला reverse Waterfall आणि इकडं मस्त पवनचक्की. चेकपोस्टवर त्या वरच्या कार्यकर्त्यांनी जर आम्हाला बघितलं तर म्हणतील एवढ्या फास्टमध्ये ही आली कशी काय इथं reverse Waterfall बघायला, म्हणजे आत्ता फिरून गेली तर लगेच कशी काय आली तर. म्हणजे नक्कीच म्हणणार ही इथलीच गायब कार्टी इथलीच आहे इथं. हा? ही प्रॉपर इथलीच स्थानिक आहे इथं म्हणणार, दुसरी गोडची कुठली स्थानिक नाही इथं. तिकडे चेकपोस्ट आहे, तिथनंच आम्हाला कार्यकर्त्यांनी सोडलं नव्हतं त्या पवनचक्कीच्या तिथं. ॲक्च्युली रिव्हर्स वॉटरफॉलला हे धबधबा आहे, धबधबाच म्हणतो, हे तलाव आहे, तलावातलं पाणी इथनं वाहतंय ओव्हरफ्लो, त्याचा उलटा reverse Waterfall होते. पण आता पडणं झालाय. रामभाऊ कसं वाटते reverse Waterfall? एक नंबर आहे का क्वालिटी? <laughs> पाण्याचा एक थेंब उलटा पडा ना. <laughs> एवढ्या लांब आलोय पण पाणी काय उलटे येईना. पाण्याचा फ्लो जास्त असल्यामुळे काय होतंय, पाणी उलट्या यायच्या स्थितीत नाही आहे. हे जरा पाणी कमी असलं की जरा उचलतं, पण आता पाणी जास्त असल्यामुळे जरा पाणी खालीच जास्त पडते वरती यायच्या ऐवजी. आणि वारं पण तेवढं नाही आहे, वारं पण त्याला भरपूर लागतं. सगळं अवघड परिस्थिती झाली आहे. पाणी पण जास्त आहे इथं, खाली पाणी पण जास्त आहे आणि ते वर उलटं पुढं झालंय, एवढं पाणी झालं आणि त्याच्यामुळे reverse Waterfall काय होईना झालाय. पाऊस तेवढा सारखा सारखा येतो. आता जरा बघूया इथून काय नजारा दिसतोय का, पण काय वाटणार नाही. हे बघा इकडचं काय नजारा आहे उलट, या इथं असं उलटा काय पडना झालाय. उलटा धबधबा, बारीक धार आहे उलट्या धबधब्याची, बारीक धार. मध्ये आधी वारं जोरात आलं की येतोय. हे बघा आला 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 आला. हा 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 हा, असा जरा उलट्या धबधब्याचा मजा घ्यायला बरं वाटतं. येऊ वारं पाहिजे, वारं असल्याशिवाय मजा नाही. एन्जॉय. हा हा, दिसतंय का मागच्या बाजूला काय उलट्या धबधब्याचं पाणी? जरा कॅमेरा पुसतो. पाणी एवढं येतं की सगळं कॅमेऱ्यावर पडतंय, सगळा कॅमेरा आपला भिजतोय. मस्त वाटतंय, तरी बी जरा आता पुसावं लागतंय असं वाटतंय. आलं का नाही काय माहिती. चला जरा पुढे जाऊन भिजूया. त्याला म्हणतात उलटा धबधबा. पाणी येतंय पण एवढं काय पाणी नाहीये, सारखा कॅमेरा पुसावं लागतंय. थोडं थोडं पाणी येतंय, जास्त नाही, पण इकडून जाते तिकडून वरनं पुढनं माझ्या अंगावर येते. असं जरा एन्जॉयमेंट करायला मस्त वाटतंय. आणि हे असं पाण्याचा नजारा पण भारी वाटतोय. आणि बऱ्याच दिवसानंतर मुसळधार पावसामध्ये हा आपला ब्लॉग अपलोड केला होता. आलो होतो पूर बघायला, पण पुराच्या जागी आपला रिव्हर्स वॉटरफॉलचा पूर बघायला मिळालाय. तर पूर नाही पण आपला कमी प्रमाणातच पूर आहे रिव्हर्स वॉटरफॉलचा सुद्धा. पावसाळ्यात मस्तपैकी असं आनंद लुटण्यासाठी आपल्याला यावं लागतं. अशा सह्याद्रीमध्ये भरपूर ठिकाण आहेत ज्या ठिकाणी आपण हा आनंद घेऊ शकतो. पण आता इथं पाटणमध्ये जरा बऱ्यापैकी तरी भरपूर फेमस झाली ती ठिकाणी, त्यामुळे गर्दी अशी वाढत असते इथं नेहमी कायम. तर आता बघूया, आता जाऊया, आपलं झालं सगळं इथलं पाहून आणि मस्तपैकी आपण एन्जॉय घेतला. जास्त काही भिजलो नाही, कारण की reverse Waterfall काय एवढा उत्साह आणि उलटा उडत नाहीये, त्याच्यामुळे आता पाण्याचा फ्लो जास्त आहे. आपण आता घरी जाऊया आणि संध्याकाळ पण होत आलेली. हे बघा इथं असं धुकं आलंय आणि एवढ्या दाट धुक्यात आम्हाला आता गाडी शोधायची आहे. आणि इथं आपण reverse Waterfall बघून निघालोय इकडचा, आणि इकडं आपण अशी गाडी लावल्या. आता इकडं तर साईडला काढावे पूर्ण. आता अशीच वाट शोधत शोधत जावं लागणार आहे. गाडी सापडणं महत्त्वाचं आहे, नाहीतर अवघड होईल.
मग ती अशा ठिकाणी आहे की जिथं कोणी येत जात नाही, <laughs> त्याच्यामुळं जरा नजर तीक्ष्ण नजर, तीक्ष्ण तीक्ष्ण नजरेनं आम्हाला बघावं लागणार आहे. बाज की नजर और काय रे <laughs> आणखी काय गाव,
की नजर से गाड़ी ढूंढनी पड़ेगी.
बाज की नजर से गाड़ी ढूंढनी पड़ेगी हमको. अभी हम लोग यहाँ पे है, ये आजू बाजू आप देख सकते हैं पूरा यहाँ पे धुका आया हुआ है <laughs> और इस धुके में हम लोग भटक ना जाए इसलिए हमको धीरे धीरे यहाँ से चलना पड़ेगा. बारिश भी छोटा मोटा यहाँ पे हो रहा है, बहुत तेज से बारिश आ रहा है, ठंडी भी बहुत लग रही है, हवा भी बहुत जोर से छूटी हुई है और उसको हवा को पकड़ना पड़ेगा. ये हमारा हिंदी है. हवा पण जोरात सुटली इथं मस्तपैकी, वारं पण इथं वारं जोरात सुटलंय आणि एवढं जास्त धुकं आहे बाजूला, चारी बाजूला सगळं धुकंच आहे आणि या धुक्यामध्ये आम्हाला आमची गाडी शोधायची. आता ज्या वाटेने आलो त्याच वाटेने जायचं कसं हा मोठा प्रश्न आहे, कारण की वाटच सापडना झाल्या कुठं आहे आणि जिथून आलो तिथूनच चाललोय का नाही मग हे पण कळणार. गाडी शोधणं लई महत्त्वाचं आहे, त्याला काही GPS नाही की बाबा सापडेल लगेच. आणि अशा वातावरणात तर जरा अवघडच होतं आणि पूर्ण धुकं आहे, धुक्यामध्ये लवकर दिसत नाही, लांबचं जवळच दिसत नाही तर लांबचं काय दिसणार आहे. धुकं बघा किती आले खत. समोरचं तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे समोरच्या बाजूला काय दिसतंय का? आणि इकडं पुढं कुठंतरी गाडी लावली आहे आम्ही. इथं आम्ही पाय धुतले होते आता जाताना आणि इथनंच आता पलीकडे जायचे आणि गाडी शोधायची. आता कशी गाडी शोधणार रामभाऊ, काय नियोजन तुमच्याकडं गाडी शोधायचं आहे का नाही? काय नियोजन?
चलो इधर.
इधर चलो, इधर चला मैं उधर चला, जाने कहा हम किधर चले, गाडी घावना. आता आम्ही काय करू, गाडी शोधावी लागणार आहे. बघा धुकं बघा तुम्हाला, हे असं धुकं आहे. तर एवढ्या धुक्यात कुठनं आलो होतो आणि कुठं जायचं आहे काय गाडी घंटा काय का, परिस्थिती हाताबाहेर गेली आमच्या. हा रामभाऊ, परिस्थिती आमच्या हाताबाहेर गेलेली. कारण की बघू शकताय चारी बाजूला सगळं धुकंच आहे आणि एवढ्या धुक्यात गाडी शोधावी लागते. पण ते दिसाना बी झाले बघा, दिसतंय कुठं लांब लांबपर्यंत काय दिसाना, म्हणजे आलोय कुठल्या वाटेनं ते काय सापडणंच झालंय आम्हाला. काय म्हणतोय रामभाऊ, वाट गावते का, दिसतंय का ते? कुठं जायचं ते काय कळना. शक्यता तरी असंही वाटतं की आम्ही ह्याच रस्त्यानं आलो होतो, फक्त जरा ह्या बाजूला इकडच्या बाजूला जरा कडा आहे, तिकडं एवढं जास्त तिकडं नव्हतो आम्ही. आता याच भागात कुठेतरी आहे गाडी वाट.
गाडी काही दिसायचं नाव घे ना, धुकं उघडायचं अवघड आहे आणि आत्ताच शोधायला लागणार आहे. परत जर अंधार पडला तर कार्यक्रमच खाल्ला, कार्यक्रमच क्लोज होईल अंधार पडल्यावर. गाडी तर नव्हती आली. आता एक पर्याय आहे, गवत गवत हे जे गवत दिसतंय का, ह्याच्यात गाडीची चाकं रुतलेली असतील, ती शोधायला लागतील, त्याच्यावर गाडीचा अंदाज कळेल. असं असं इकडे काही जास्त गाड्या येत नाहीत, त्याच्यामुळं प्रॉब्लेम नाही. बहुतेक गाडी तिकडं आहे असं वाटतंय. अरे इथून आलो होतो का पण आपण? होय नक्की का? ह्याच्यातनं चालत आलोय, तिथं तर गाडी नाही. हा दिसली का गाडी? गाडी दिसली का तुम्हाला? बघा एवढ्या धोक्यात पण आम्हाला गाडी दिसल्या. या इथं गाडी आपली, या इथं समोरच्या बाजूला करेक्ट बोटाच्या समोर तिथं उभी आहे गाडी. हे बघा, या इथं अशी गाडी उभी. अशा ठिकाणी गाडी शोधणं म्हणजे लय अवघड आहे. शक्यतो करून अशी गाडी लावायची नसती चुकीच्या ठिकाणी, कारण की एकदम चुकी आउटसाईडची जागा आहे, डोंगरात तुम्हाला सापडणार पण. आता हे आपण इथले स्थानिक असल्यामुळे आपल्याला इथला दगड दगड माहिती, कुठला दगड कशासाठी वापरायचं हे पण कळतं. <laughs> त्याच्यामुळं आपल्याला वाट लगेच सापडली, नाहीतर नवीन कोण असेल तर विषय गंभीर होऊन जाणार. या डोंगरदऱ्यांमध्ये लई फिरलोय पाटण तालुक्यातलं, एवढं फिरलोय की मला सगळी डोंगर दऱ्या पाठ झाल्यात. त्यामुळं डोंगर गुहा हे आपला लई जुना खेळ होता. जुन्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, लई अडचणीच्या ठिकाणी आम्ही गेलेलो आहे आणि तशाच अडचणीच्या ठिकाणी बरेचसे ब्लॉग बनवलेले आहेत, पण ते काय जास्त लोकांनी बघितलेले नाहीत. <laughs> ही पण महत्त्वाची गोष्ट आहे. काय म्हणतो रामभाऊ, एवढं आम्ही मेहनत घेतली, अडचणीच्या ठिकाणी जाऊन ब्लॉग बनवले, पण बघायला काही तेवढं पब्लिक नव्हतं ब्लॉग. पण आता बऱ्यापैकी आता आलो इथं, आता आपली गाडी या मार्गे इकडून असं आता वाट पण आत्ता परत शोधावी लागणार आहे, कारण की आता आलो होतो इकडून, आता मध्ये आधी दिसत नाही, जरा रस्ता बघत बघत जावं लागेल. आपल्याला जायचं आहे त्या ठिकाणी, त्या बाजूला, तिकडच्या बाजूला जायचं आहे. त्यामुळे आपल्याला आता डोंगराच्या कडेकडेने कड्यातनं खाली जाणं म्हणजे बरं. <laughs> रामभाऊ, कडेकडेने डोंगराच्या खाली जाणं, मग कड्यात जाणं म्हणजे बरं. आम्हाला जाता जाता आता इथं एवढ्या डोंगरात 100 रुपये सापडले, 100 रुपये. इकडे बघा दिसतात काय? 100चा आकडा दिसत असतं तर बघा, पण ही 100ची नोट आहे. एवढ्या मोठ्या पठारावरती ही 100ची नोट कुणाची ते नक्की शोधून काढलं पाहिजे. आता हे चौकीत जाऊन जमा करतो, म्हणजे ह्याचा ठाव ठिकाण <laughs> पोलिसांनी शोधतील कुणाची 100ची नोट हरवली होते. म्हणजे नोट बघा की एवढीशी नोट आहे, पण मोठा मावते एवढी मोठी नोट आहे. चला भेटू असेच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि रामभाऊ मोरेवरचे असेच ब्लॉग अपलोड होत राहतील येत्या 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 या पुढच्या एपिसोडमध्ये काही दिवसांमध्ये, येत्या काही दिवसांवर <laughs> येत्या काही दिवसांमध्ये आमचे रामभाऊ गावडे यांच्यासोबतचे आमचे ब्लॉग येतीलच, ते पाहायला विसरू नका.
काही.
आणि आपल्या चॅनल आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर जसं येताना वाटलं होतं ऊन असेल आणि फोटो छान निघतील, पण असं काही वातावरण इथं झालं नाही. पूर्णपणे धुकं आलं आणि पाऊस पण सुरू झालेला आहे बारीक. त्यामुळे इथं आता तसे काही आपल्याला सिनेमॅटिक शॉट काय घेता आलेले नाही त्या ठिकाणी. आता आपण भेटूया, आता इथून निघतोय, झालं आपलं सर्व व्यवस्थित बघून. चला तर मग टाटा बाय बाय रामभाऊ करा.